शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबरला पुढील आठ दिवसाचा हवामान अंदाज बघणार आहोत. तत्पूर्वी आपण वीस ऑक्टोबरला जो हवामान अंदाज दिला होता त्यामध्ये थोडासा घाई गडबडीत पावसाची तीव्रता एवढी वाटली नव्हती, पण थोडासा आपण दिलेल्या अंदाजापेक्षा जास्त पाऊस पकड पडला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. अपेक्षित होतं की कमी ठिकाणी किंवा कमी पावसाचं प्रमाण राहील, पण थोडंसं जास्त ठिकाणी पाऊस पडला आहे. आता या आठवड्यात मात्र आपण असं टायटल दिलं आहे की विखुरलेल्या पावसाचे सत्र सुरूच राहील. आपण जर पाहिलं तर आधी सांगितलं, आपण मध्ये एक रिव्हाइज केला होता गुरुवारी शुक्रवारी अंदाज साधारणतः चोवीस तारखेला रिव्हाइज केला होता आणि त्यात सांगितलं होतं की किमान तीस ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण कोरडं हवामान अपेक्षित नाही. म्हणजे गुरुवारपर्यंत किंवा शुक्रवार, शनिवार, रविवार म्हणजे तसं पाहिलं तर पाच तारखेपर्यंत, पाच नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण कोरडं हवामान अपेक्षित नाही. मान्सून जरी विड्रॉल झाला असेल, मान्सून जरी महाराष्ट्रातून बाहेर गेला असेल तरी दोन कमी दाबाचे पट्टे, एक बंगालच्या उपसागरात आणि एक अरबी समुद्रात, दोन कमी दाबाचे पट्टे तयार झाल्यामुळं पावसाची जे हे आहे प्रमाण आहे हे राज्यामध्ये दिसत आहे. अरबी समुद्रावर व बंगालच्या उपसागरावर एक कमी दाबाचा पट्टा बनला आहे, ज्याच्या प्रभावामुळं या आठवड्यात राज्यात ढगाळ हवामान व विखुरलेल्या स्वरूपाचा हलका पाऊस व वादळी पाऊस कायम राहील. विखुरलेल्या स्वरूपाचा सगळीकडंच पडेल, खूप मोठा पडेल असं नाही, पण हा इथे पडेल तिथे नाही, काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी कोरडं राहील. त्यातही कुठं प्रमाण थोडंसं जास्त राहील हे आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघूया. तर विखुरलेल्या स्वरूपाचा हलका किंवा वादळी पाऊस या आठवड्यामध्ये अपेक्षित आहे. जर आपण सोमवारचं पाहिलं तर थोडंसं हा पश्चिम महाराष्ट्राचा भाग जो आहे, साधारणतः ना नाशिक नगर, पुणे वगैरे या भागामध्ये थोडीशी शक्यता सोमवारी म्हणजे आज जास्त दिसते. इकडे बऱ्यापैकी कोरडं दिसेल, काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस सोमवारी पडू शकतो. मात्र इथे जो डार्क पट्टा दिसतो या डार्क पट्ट्यामध्ये थोडंसं पावसाची शक्यता जास्त आहे. त्यानंतर मंगळवार अठ्ठावीस तारखेला जर आपण पाहिलं तर इथे नांदेड, जवळपास नांदेडचा पूर्ण जिल्हा आहे, हिंगोली आहे, यवतमाळचा बहुतांश भाग आहे, चंद्रपूरचा काही भाग आहे. हा पट्टा इथे थोडासा कलर बदलला आहे, म्हणजे थोडंसं पावसाची शक्यता आहे, कव्हरेज म्हणजे व्याप्ती आणि प्रमाण हे जास्त राहू शकते. त्यानंतर मग इथे पुणे जिल्हा आहे, ठाणे म्हणजे पूर्ण कोकण, कोकणासह पुणे जिल्हा जवळपास पूर्ण, अहिल्यानगरचा काही भाग असा इथे सुद्धा पावसाचं प्रमाण मंगळवारी अठ्ठावीस तारखेला जास्त राहू शकतं. सोमवार ते बुधवार जर आपण पाहिलं तर जवळपास नांदेड, हिंगोली, परभणी आणि जवळपास विदर्भात बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा. आणि इथे जर आपण इकडं पाहिलं तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, पूर्ण कोकण पश्चिम महाराष्ट्र सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवसाची जर टोटल केली तर इथे आणि थोडंसं इथे नांदेड नांदेड यवतमाळ, हिंगोली, परभणी या भागामध्ये थोडंसं प्रमाण जास्त राहू शकतं. गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जास्त राहू शकतं. गोंदिया आहे, वर्धा आहे, इथे सुद्धा पावसाचं प्रमाण थोडंसं जास्त राहू शकतं. हे बुधवारपर्यंतचा हवामानाचा अंदाज झाला. नंतर आपण जर पाहिलं तर टोटल सोमवार ते रविवार म्हणजे आजपासून तर जवळपास एक दोन तारखेपर्यंत जर आपण पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्येच जवळपास विखुरलेल्या स्वरूपाचा हलका किंवा वादळी पाऊस अपेक्षित आहे. म्हणजेच या आठवड्यामध्ये संपूर्ण कोरडं हवामान नसून विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस अपेक्षित आहे. गुरुवार ते रविवारपर्यंत सुद्धा राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. सध्याच्या अंदाजानुसार पाच नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण कोरडं हवामान राहण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. तीन चार पाच म्हणजे बुधवार, पुढच्या बुधवारपर्यंत तरी संपूर्ण कोरडं बुवा बिलकुल कोरडं हवामान झालं, कुठेच पाऊस नाही असं पाच नोव्हेंबरपर्यंत तरी दिसत नाही. आणि याच प या अंदाजानुसार मग शेतकऱ्यांनी नियोजन करावं, कोणाच्या पेरण्या करायच्या, कशाच्या करायच्या, कशाच्या नाही करायच्या, काय ठेवायचं. आपण आता कृषी सल्लासुद्धा थोडक्यात बघूया, अत्यंत महत्त्वाचा आणि थोडक्यात थोडक्यात कृषी सल्ल्यामध्ये आपण पहा, हरभरा पेरणी आता करू शकता, कर करायला हरकत नाही, पावसाचा अंदाज पाहून पेरणी करा. त्यातही जर तुम्हाला या आठवड्यात पेरणी करायची असेल तर मी असं म्हणेल की बी बी एफ पद्धत म्हणजे बाजूला सरी पडली पाहिजे पाचव्या सहाव्या तासावर, किंवा बेड बेडवर लागवड करा, किंवा सरी वरंब्यावर, म्हणजे पाऊस जरी जास्त पडला तरी मर तिथे येणार नाही. ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. पंधरा नोव्हेंबरपर्यंत हरभरा पेरणी हा उत्तम कालावधी असून त्यानंतर अपवादात्मक स्थितीत पंधरा डिसेंबरपर्यंत सुद्धा हरभरा पेरू शकता. म्हणजे लगेच हरभरा पेरला पाहिजे असंही नाही, कारण हरभऱ्याचं क्षेत्र फार मोठं महाराष्ट्रामध्ये आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हरभरा पेरला जातो. पाऊस जेव्हा पडतो तेव्हा दोन गोष्टी होतात, एक तर मर रोग वाढतो हरभऱ्यामध्ये आणि दुसरी गोष्ट म्हणजे तणसुद्धा मोठ्या प्रमाणात निघतं. त्यामुळे हरभरा पेरणीला अजून वेळ आहे. आपण जर समजा पावसाचा अंदाज आहे आहेच पावसाचा अंदाज आहे म्हणजे आपण पाहिलंच आहे की पाऊस पडण्याची शक्यता या आठवड्यात ब बऱ्याच ठिकाणी आहे कमी जास्त प्रमाणात. तर मग पाऊस पडून नंतर शेत तयार करून वापसा झाल्यानंतर जर पेरलं तर त्याच्यामध्ये दोन शक्यता, मर रोगाचं प्रमाणसुद्धा कमी राहतं आणि दुसरं म्हणजे तुमचं तणसुद्धा तिथे कमी निघतं जर आपण शेत नंतर तयार केलं तर. बऱ्याच ठिकाणी काय होतं, शेतकरी हरभरा पेरून देतात, नंतर पाऊस पडतो आणि तण मोठ्या प्रमाणात निघतं, ते निंदायलाच त्याला खूप जास्त खर्च लागतो. त्यामुळे पावसाचा अंदाज आहे तर ठीक आहे, तुम्ही शेत थोडा पावसाचा अंदाज कमी झाल्यानंतर शेत तयार करून नंतरही हरभरा पेरणी करू शकता. म्हणजे पंधरा नोव्हेंबरपर्यंत हा उत्तम कालावधी आहे, काहीच अडचण नाही, तुम्ही पंधरा नोव्हेंबरपर्यंत कधीही पेरलं तर. मग त्याच्या मा नंतर मात्र जेवढा उशीर होईल तेवढं उत्पादन आपलं घटू शकतं.
बी बी एफ पद्धत मी सांगितलं, बी बी एफ पद्धत पाचवं तास मोकळं सोडून तिथं सरी पाडायची. ही जोडओळ पद्धत आहे. दोन ओळी पेरायच्या, एक खाली सोडायची आणि जी खाली सुटली तिथं सरी पाडायची. इथंसुद्धा पाऊस जरी पडला तरी आता आणि ही सरी वरंबा पद्धत, या तिन्ही पद्धतींमध्ये वापसा स्थिती राहते. हरभऱ्याला जास्त पाणी जमत नाही. पाणी द्यायचं म्हटलं तरीसुद्धा जर पाणी साचून राहिलं, जास्त पाणी झालं तर हरभऱ्यामध्ये मर मोठ्या प्रमाणात वाढते. याचे काय फायदे आहेत? पहिला फायदा म्हणजे बियाणं कमी लागतं. इथे तुम्हाला तेहतीस टक्के बियाणं वाचेल, इथे वीस टक्के बियाणं वाचेल, इथं पन्नास टक्के बियाणं वाचेल. तर बियाणं कमी लागतं. उत्पादन हे पंचवीस टक्के, किमान वीस टक्क्यापेक्षा जास्त उत्पादन वाढतं, कारण जे मोकळं तास सुटलेलं असतं त्याच्या बाजूला तिथं दुप्पट घाटे लागतात. हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश मिळतो, फवारणीला सोपं होतं, पाणी द्यायला सोपं होतं, उत्पादनात वाढ होते, बियाणं कमी लागतं. अशा अनेक फायदे यामध्ये तुमचे होतात. त्यामुळं मी तरी सर्वांना विनंती करेल, ज्यालाही शक्य होईल त्यांनी बी बी एफनं पेरा किंवा दोन ओळ जोड ओळ पद्धतीनं पेरा किंवा मग सरीवरंबा पद्धतीनं पेरा. पाऊस जरी पडला, इथे मोठा पाऊस जरी पडला तर या पद्धतीपैकी कोणती पद्धत जरी असेल तर तिथे पावसाचा परिणाम मर रोगाचा वाढ होत नाही, वापसा स्थिती नेहमी राहते. त्यानंतर बूस्टरचं बियाणं बाजारात आलं आहे. बूस्टर जॅकी असेल, बूस्टर विजय असेल, दिग्विजय हे बियाणं जर मिळालं, आता थोडं बियाणं राहिलं असेल, जर ज्यांना पाहिजे त्यांनी लवकर घ्या, नंतर मग बियाणं मिळणार नाही, कारण बियाण्याचा पुरवठा कमी आहे, मागणी जास्त आहे. आणि याच्यामध्ये तुमचं ट्रायकोबूस्ट डी एक्स आपण टाकलं आहे. त्या ट्रायकोबूस्ट समजा तीस किलोच्या बॅगमध्ये आपण ते साठ ग्रॅम टाकलं आहे, तर त्या साठ सत्तर मिली पाणी घ्यायचं किंवा शंभर मिली पाण्यात ते विरघळायचं आणि एक बॅगला तीस किलोच्या बॅगला लावायचं. या पद्धतीनं ट्रायकोबूस्ट डी एक्स बॅगमधलं नक्कीच पाण्यात विरघळून लावा. जर बियाणं हे मिळालं नाही किंवा दुसरं बियाणं पेरलं तुम्ही, घरचं बियाणं पेरलं किंवा दुसऱ्या कंपनीचं बियाणं पेरलं तरीसुद्धा ट्रायकोबूस्टची बीज प्रक्रिया अवश्य करा. ट्रायकोबूस्ट डी एक्स हे बाजारात उपलब्ध आहे. डेक्स्ट्रोज फॉर्ममधलं हे पूर्णपणे पाण्यात विरघळतं. ट्रायकोडर्मा जो वेटेबल पावडर असतं ते विरघळत नाही, त्याची बीज प्रक्रिया व्यवस्थित होत नाही. पण डेक्स्ट्रोज ट्रायकोडर्मा जे आहे हे दहापट या वेटेबल पावडरपेक्षा जास्त प्रति प्रभावी असतं आणि हे पाण्यात पूर्ण विरघळतं आणि बियाला लावल्यानंतर बियाला चिटकून राहतं. त्याची पावडरसुद्धा विरघळल्यामुळं पेरणी करायला त्रास जात नाही. त्यामुळं ट्रायकोबूस्ट डी एक्स मर रोग हा सगळ्यात घातक रोग आहे, सगळ्यात जास्त त्रास देणारा रोग आहे, त्यासाठी बीज प्रक्रिया आणि सोबतच हेच ट्रायकोबूस्ट डी एक्स अर्धा किलो शेत तयार करताना फेकून द्या किंवा तुमचं खतात मिक्स करा. अर्धा किलो जरी वापरलं तुम्ही एकरी तरी सुरुवातीला महिन्याभरातली जी मर आहे ती तुमची फार कंट्रोलमध्ये येऊ शकते. त्यात जर तुम्हाला कटवर्म म्हणजे म्हैस म्हणतात किंवा काही ठिकाणी आळ्या ज्या कट करतात उगून आल्यानंतर त्याचा प्रादुर्भाव असेल तर रिहांश सोबत तुम्ही घेऊ शकता, पाण्याच्या ऐवजी रायझर घेऊ शकता. Trichoboost D X, N P K boost D X सुद्धा खताचं प्रमाण जर तुम्हाला कमी वापरायचं असेल तर पाच ग्रॅम एन पी के बूस्टसुद्धा तुम्ही बीज प्रक्रियेसाठी घेऊ शकता.
हरभऱ्याला खत देताना मध्यम जमीन किंवा हलके जास्त हलक्या जमिनीत हरभरा पेरूच नका, शक्य होणार नाही. मध्यम जमिनीत पेरायचं असेल जिथे नत्र कमी असतो, वाढ कमी होते हरभऱ्याची, तिथे पेरणीसोबत वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ हे खत देऊ शकता तुम्ही. मध्यम जमिनीमध्ये मध्यम वाढ होत असेल तर डी ए पी बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस यापैकी कोणतंही एक खत एकरी एक बॅग द्या. आणि भारी जमीन असेल आणि तिथं जास्त वाढ, दरवर्षी हरभरा खूप वाढतो, खूप माजतो अशी परिस्थिती असेल तर तिथे त्या जमिनीत नत्र जास्त आहे, मग अशा जमिनीमध्ये फक्त सिंगल सुपर फॉस्फेट एकरी दोन ते तीन बॅग देऊ शकता. पेरणीसोबतच्या खतामध्ये सुद्धा तुम्ही N P K boost D X नत्रस्फुरद आणि पालाश देणारे जीवाणू असले हे रासायनिक खतामध्ये कोणत्याही रासायनिक खतात मिसळून देऊ शकता, काही अडचण नाही. गव्हामध्ये भरघोस नावाचं बूस्टरचं बियाणं एकदम थोड्या प्रमाणात आपण दिलं आहे, अत्यंत उत्कृष्ट वाण आहे, मध्यम कालावधी उत्तम वाण आहे, अधिक फुटवे आहे, भरघोस उत्पादन, चमकदार आणि चांगले भाव मिळतात. चपातीसुद्धा खूप चांगली आहे, वेळेवर आणि उशिरा लागवडीस योग्य आहे, मध्यम उंची ऐंशी ते नव्वद सेंटीमीटर, तांब्यारा रोगाला सहनशील आहे. हलक्या आणि भारी जमिनीतसुद्धा हलक्या जमिनीत पाणी जास्त लागतात, पण उत्तम वाण ज्याला आपण म्हणू असं गव्हाचं वाण बूस्टरचं भरघोस मिळालं तर आपण पेरू शकता. नसता इतर कंपन्यांचे सुद्धा चांगले वाण आहे, जसं तुमचं अजित एकशे दोन आहे, वेस्टर्न एकशे अकरा आहे, त्यानंतर मैको सत्तर सत्तर आहे, मुकुट आहे, श्रीराम एकशे अकरा, तीनशे तीन एक चौदा, अंकुर केदार, ग्रीन गोल्डचं गोल्ड तेवीस, नाथचं मोहन वंडर, निर्मल निर्भय, कावेरी के डब्ल्यू एक्कावन्न, हे सगळे रिसर्च वाणं ज्याला आपण म्हणतो संशोधित वाणं. आणि सुधारित विद्यापीठाचे वाणं जर पाहिले तर आपण लोकवन एकवीस एकोणनव्वद, चोवीस शहाण्णव, चारशे शहाण्णव, समाधान हे वाण आहे. खाजगी कंपन्यांचे जर रिसर्च पेरलं तर वीस ते तीस किलो एकरी पेरा आणि कंप तुमचं विद्यापीठाचं सुधारित जर वाण पेरलं तर ते तुम्ही चाळीस किलो प्रति एकर पेरू शकता. पण पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया अवश्य करा. गावामध्ये मागच्या तीन चार वर्षामध्ये पेरणी झाली की खोडात आई जाते, पोंग्या मरतो आणि त्यामुळं झाड वाळून जातं. तर ते पोंगेमर टाळण्यासाठी रिहांश हे पाच मिली प्रति किलो अवश्य लावा सगळ्या शेतकऱ्यांनी. बघा, बीज प्रक्रियेला खर्च कमी लागतो, वेळ कमी लागतो, कष्ट होत नाही, जास्त त्रासदायक नाही, पुढचा खर्च आपण मोठा खर्च टाळू शकतो, नुकसान टाळू शकतो. त्यामुळं बीज प्रक्रिया कमी खर्चात, कमी वेळेत आणि नुकसान टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बरेच शेतकरी गव्हाला बीज प्रक्रिया करत नाही, पण मी सांगतो दोन बीज प्रक्रिया करा तुम्ही. एकतर हे थायमिथॉक्झन आपलं रिहांश आहे पाच मिली प्रति किलो, याच्यामुळं काय होईल, तुमचा खोड आळी, पोंगेमर, जमिनीतले इतर किडे, हुमणी किडे वगैरे सगळ्यांचं कंट्रोल तुमचं तिथं होऊन जाईल. आणि दुसरं तुम्ही तिथे लिहोसिन घेऊ शकता, जोरमेट घेतलं तर ठीक आहे, नाही तर लिहोसिन तरी तुम्ही तिथे, लिहोसिननं काय होईल, लिहोसिननं त्याची वाढ मर्यादित राहील, खूप जास्त वाढ होणार नाही आणि वाढ मर्यादित राहिल्यामुळं तुम्हाला तिथे फुटवे जास्त येतील, ओंबी चांगली पडेल आणि उत्पादनात वाढ होईल. त्यामुळं लिहोसिन तीन मिली आणि रिहांश पाच मिली. बुरशीनाशक पाहिजे असेल तर मग जोरमेट तीन मिली तुम्ही याच्यासोबत मिसळू शकता. ही बीज प्रक्रिया अवश्य करा. त्यानंतर खत देताना गव्हाला दहा सव्वीस सव्वीस एक बॅग किंवा डी ए पी एक अधिक अर्धी पोटॅश रायझरजी पाच ते दहा किलो. वीस दिवसाला युरिया पंचवीस किलो, दहा सव्वीस सव्वीस अर्धी बॅग. चाळीस दिवसाला परत युरिया पंचवीस किलो आणि झिंक सल्फेट पाच किलो असं खत व्यवस्थापन करा. तुरीमध्ये तुरीच्या शेतात खोल मशागत करू नका खोडाच्या जवळ, कारण मुळं तुटतात. त्यानंतर तुरीला खतं द्यायचं असेल तर वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ अधिक पोटॅश हे लगेच देऊन द्या, आता उशीर करून जमणार नाही. आणि तुरीला पाणी द्यायचं असेल तर आता लगेच पाणी देऊन द्या, जर गरज वाटत असेल तर लगेच पाणी द्या. भर फुलात पाणी जर दिलं तर तुरीची फुलगळ होते, त्यामुळे फुलं सुरू असताना किंवा कळी लागलेले असताना तुम्ही पाणी देऊ शकता. एकदा फुलं भरपूर लागले की मग पाणी द्यायला जमत नाही, त्यामुळे जर तुरीला पाणी द्यायचं असेल तर लगेच द्या. तुरीला शेवऱ्यावर असताना किंवा आंडुरली तूर म्हणजेच कळ्या लागल्या या स्टेजमध्ये फवारा तुम्हाला घ्यायचा आहे. मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुरी आता फुलावर दिसत आहेत, अशा ठिकाणी हा फवारा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये मस्केट तीस मिली किंवा इमान दहा ग्रॅम हे अळीनाशक आहे. लपलेली अळी, पानं गुंडाळलेली आतली अळी, लपून बसलेली ही सगळी या मस्केट तीस मिली किंवा इमान दहा ग्रॅमला कंट्रोल होईल. फुलाची संख्या वाढण्यासाठी झेप पंधरा मिली, बारा एकसष्ट शून्य शंभर ग्रॅम आणि मादी फुलाची संख्या वाढण्यासाठी झिंक डी टी वीस ग्रॅम घ्या. आता सध्या या आठवड्यात जर फवारा होत असेल तर यात बुरशीनाशकसुद्धा एक घ्यायला हरकत नाही. प्रोपिको वीस मिली किंवा सुखई तीस मिली हे याच्यात तुम्ही, कारण ढगाळ वातावरण आहे, धुवारीसुद्धा राहणार आहे, त्यामुळं प्रोपिको किंवा सुखई हे तुम्ही या फवारणीमध्ये ॲड करू शकता. कळी अवस्था किंवा फुलाची सुरुवात असलेल्या फवारणीमध्ये ही फवारणी अत्यंत महत्त्वाची, ही फवारणी चुकवू नका. त्यानंतर दुसरी फवारणी जेव्हा असा परिस्थिती दिसते, भरपूर फुलं जेव्हा दिसतात, अशा भरपूर फुलं म्हणजे शंभर टक्के पूर्ण फुलं आणि काही चल्प लागलेत, तर अशा स्टेजमध्ये तुम्ही रावडी पंधरा मिली किंवा इमान दहा ग्रॅम घेऊ शकता. याच्यासोबत बूस्ट बोर परागीकरण चांगलं होण्यासाठी, हे रावडी हे अळीनाशक आहे, सोबत रस शोषक काही कीड असेल तर ती कंट्रोल होते, शेंगमाशीसुद्धा काही प्रमाणात कंट्रोल होते. बूस्ट बोर हे परागीकरण वाढण्यासाठी, फुलगळ किंवा जास्त फुलाची संख्या वाढण्यासाठी इथं रायबा घेऊ शकता किंवा इथं भरारीसुद्धा घेतलं तरी फुलाचं कन्व्हर्शन लवकर शेंगामध्ये व्हायला मदत होईल. आणि धुवारी असल्यास सुखई किंवा प्रोपिको हा झाला भर फुलातला फवारा. त्यानंतर फायटोपथेरा आता काही इलाज नाही, आता जर झाडं मरत असतील तर त्याला मेटॅलॅक्झिन प्लस मँकोजेब जे आपण म्हणतो क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्ड, त्याचा दाट खोडावर फवारा देणे, जमिनीवर पडेल असं फवारणे.
त्यानंतर कापसामध्ये वाईट परिस्थिती आहे. कापसाचं उत्पादन खूप घटतंय, बोंड फुटले, कापूस भिजलाय, फार भयंकर वाईट परिस्थिती आहे. जर ज्यांना काही उपाय नाही आणि परत कापसाचं पीक घ्यायचं आहे त्यांनी खतं द्या. खतं देऊन नंतर कापसामध्ये वीस वीस झिरो तेरा अधिक पोटॅश किंवा चोवीस चोवीस झिरो आठ अधिक पोटॅश असं द्या. रायझर पाच ते दहा किलो द्या. नंतर पाणी द्या, म्हणजे बोंड वेसून घ्यायचे, ताण द्यायचा, जमीन स्वच्छ करायची, खत द्यायचं, पाणी द्यायचं आणि नंतर दोन तीन फवारे करण्याची तयारी ठेवायची. फवारणी करायची असेल तरच कापूस फरदड घ्या, नाही तर फरदड घेऊ नका. ज्या शेतकऱ्यांना दुसरं पीक घ्यायचं आहे ते ओंडो किंवा ग्रामोक्झोन तिथं फवारणी करू शकता. या पद्धतीनं आपण थोडक्यात मात्र महत्त्वाचं कृषी सल्ला आपण पाहिला आहे. आज संध्याकाळी सात वाजता आपलं लाईव्ह आहे आणि लाईव्हमध्ये पे रब्बी पिकांचे पेरणीपर्यंतचं व्यवस्थापन, ज्याच्यामध्ये आपण हरभऱ्याचे बारकावे पाहणार आहोत. गव्हामध्ये पेरणीपर्यंत आपण काय काय पेरणी करणे करेपर्यंत काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पाहणार आहोत. रबी मका आहे, रबी कांदा आहे, त्यानंतर रबी ज्वारी आहे, अशा पाच पिकांचं आपण पेरणीपर्यंतचं व्यवस्थापन पाहणार आहोत. ज्याही शेतकऱ्यांना या पिकं पेरायचे आहेत त्यांनी हे लाईव्ह नक्की पाहावं. धन्यवाद.